श्री स्वामी समर्थ. गौसेवेमुळं आपल्याला वेळ भेटत नसल्यामुळं चॅनलवरती व्हिडिओ टाकणं संभव होत नाही, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. पण आपल्या व्हॉट्सअप समूहावरती, टेलिग्रामवरती सर्व साधना, विधी, मंत्र आपल्याला सांगितले जातील आणि जे काही शास्त्रोक्त वैदिक उपाय करायचे आहेत तेही सर्व सांगितले जाणार आहेत. तरी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला, टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता आणि त्या ठिकाणातून सर्व माहिती तुम्ही मिळवू शकता. दिवाळीच्या ह्या पावन पर्वावरती काय करायचं आहे यापेक्षा काय करायचं नाही या गोष्टीवरती आपल्याला विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. तीन गोष्टी आपल्याला दिवाळीच्या पर्वावरती करायच्या नाहीत. पहिली गोष्ट आहे, घरामध्ये कुठलेही फुटके भांडे, फाटके कपडे आणि तुटलेला चपला वगैरे, खराब झालेले चपला वगैरे असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. लक्ष्मी पूजनाच्या अगोदर आपल्याला हे करायचं आहे. सर्वात महत्त्वाची आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे यंत्र, अंगठ्या किंवा रत्न आपल्याला खरेदी करायचे नाहीत. हे मी असं का सांगत आहे असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये पडत असेल तर याच्या मागे खूप मोठी कारण आहे, ती एखाद्या व्हिडिओमध्ये आपण नंतर सांगूया. फक्त आता सध्याला दिवाळीमध्ये एवढी दक्षता घ्या, कुठल्याही प्रकारचे यंत्र आणि कुठल्याही प्रकारच्या अंगठ्या ज्या ज्योतिषाशी निगडीत आहेत आणि कुठल्याही प्रकारचे रत्न आपल्याला खरेदी करायचे नाही. आणि सर्वात महत्त्वाची तिसरी गोष्ट, याची अत्यंत कटाक्षाने आपल्याला दक्षता घ्यायची आहे. ही गोष्ट आपल्याला अजिबात करायची नाही, ती म्हणजे आपल्याला यूट्यूबवरती पाहून कुठलेही उपाय करायचे नाहीत, कुठल्याही मंत्राचा आपल्याला जप करायचं नाही आहे, कुठल्याही व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टी आपल्याला आचरणात आणायच्या नाहीत, फॉलो करायचे नाहीत आपल्याला. आणि तुम्ही जर कोणी सांगितलेले उपाय आपल्या घरी करत असाल किंवा कोणीही सांगितलेले मंत्र जर तुम्ही त्या मंत्रात किंवा कोणीही सांगितलेल्या मंत्राचा जप जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला तीन गोष्टीची दक्षता घ्यायची आहे. पहिली गोष्ट, ज्या व्यक्तीकडून तुम्ही त्या गोष्टी घेत आहात ती व्यक्ती कुठल्या भावनेने तुम्हाला सांगत आहे, त्यामागे त्या व्यक्तीचा काय हेतू आहे, उद्देश आहे, हे पहिल्यांदा तुम्हाला समजून घ्यायचं आहे. त्यांच्या सांगण्यामागे जर पैसा कमवणं हा उद्देश असेल, प्रसिद्धी मिळवणं हा उद्देश असेल किंवा आपल्या व्हिडिओचे व्ह्यूज वाढवणं हा जर त्यांचा उद्देश असेल तर त्या ठिकाणातून तुम्हाला सावधान राहायचं आहे. दुस-, दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीकडून तुम्ही ती साधना किंवा ते उपाय तुम्ही घेत आहात ती व्यक्ती स्वतः साधना करणारी आहे की नाही, ती व्यक्ती स्वतः साधनामय जीवन जगणारी आहे की नाही, हे पहिल्यांदा तुम्हाला पाहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे कुठलेही उपाय करण्या अगोदर, कुठलीही साधना करण्या अगोदर ते उपाय शास्त्रशुद्ध आहेत की नाही, शास्त्रसंमत आहेत की नाही याची खात्री करून आपल्याला नंतर करायचं आहे. जर या तीन गोष्टीची खात्री न करता तुम्ही कुणाचेही उपाय, मंत्र किंवा साधना जर तुम्ही करत असाल तर तुम्ही केलेल्या त्या साधनेचं, त्या उपासनेचं, त्या मंत्राचं किंवा त्या उपायांचं, विधीचं सर्व पुण्य जे आहे त्या व्यक्तीला प्राप्त होतं, कारण त्यामागे त्या व्यक्तीचे संकल्प आहेत. आणि दुसरी गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर ते उपाय शास्त्रशुद्ध किंवा शास्त्रसंमत नसतील तर त्या उपायासाठी तुम्ही जो वेळ देत आहात, पैसा देत आहात किंवा ज्या वस्तू आणत आहात त्या सर्व व्यर्थ जाणार आहेत आणि त्या ठिकाणातून तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. त्यासाठी दिवाळीच्या ह्या पावन पर्वावरती ह्या तीन गोष्टीचं विशेष दक्षता आपल्याला घ्यायची आहे. विशेष करून गुरु परंपरेनुसार साधना करणाऱ्या साधकांना याची दक्षता अवश्य घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.